अंतःकरणातून आणि प्रेमापोटी प्रेमानं भगवंताचं नामस्मरण त्याचा त्याचा जीवनामध्ये उत्कर्ष झाला. पण ज्यानं ज्यानं प्रेमानं भगवंताचं नामस्मरण अंतःकरणामध्ये घेतलं नाही त्याचा उत्कर्ष होत नाही. कारण नामामध्ये इतकी ताकद आहे की बहुतांश कोट्यान कोटी जरी पाप वाढलं असेल तर ते पाप दहन करण्याची ताकद त्या नामामध्ये आहे. एवढं नामस्मरण कार्य करतं, मग हे नामस्मरण कार्य करावं आणि या संसाररूपी जीवनामध्ये दुःखी असणारा जीव त्या भगवत स्वरूपाला पुन्हा एकदा जावा यासाठी आम्ही नामधारक होऊन आम्ही चित्तानं त्याच्या जवळ जाऊ, कारण संसारामध्ये दुःख आहे. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरातम भवामी चिरा पार्थ मया वेजितसे तसा. किंबहुना धनुर्धरा जो मातेची उदरा तो मातेचे सोयरा के तुला पा. भगवंताची ओळख, भगवंताची जाणीव ज्याला ज्याला करता आली तो यशस्वी, आणि ज्याला ज्याला ओळखच पटली नाही तो जीवनामध्ये अयशस्वी. मग आतापर्यंत खऱ्या अर्थानं हे कीर्तनरूपी पुष्प चालू होतं आणि देवभेटीचं वर्म बहिणाबाईंनी सांगितलं, तुम्हाला रेखाटून सांगितलं, पण संतांच्या व्यतिरिक्त जाणं हे चुकीचं आहे. म्हणून संतांचे असंख्य उपकार आपल्यावरती आहेत. उतराई व्हायचं असेल तर आता भजन केलं नव्हतं मी पाहिलंय, पण आता भजन करा. ज्ञानेश्वर माऊ
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये या पारायणामध्ये आजचं हे चौथ्या दिवसाचं कीर्तन रूपी पुष्प तुम्ही सर्व काळंगवाडीकर या ग्रामस्थांना एक विचारानं मजसारख्या पामराला पुन्हा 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 हे कीर्तनरूपी पुष्प करण्याची संधी दिली. तुम्हा सर्व ग्रामस्थांचा मी ऋणी राहील. असं बोलण्याच्या ओघातून काही चुकीचे अपशब्द गेले असतील तर उदंड अंतःकरणानं माफ करा, उदंड अंतःकरणानं माफ कराल अशी इच्छा मनामध्ये बाळगतो आणि इच्छेला पूर्णविराम देतो. पण गमत असे मलाही कुठेतरी असं वाटतं की सतत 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 सातत्यानं थोडासा चेहरा हा बदली असावा.
आहे की नाही? आता जवळजवळ चार पाच वर्ष झालं, पण तुमचं प्रेम आहे. आता एवढं धावत पळत धावत पळत असं वाटलं होतं सकाळी तुम्हाला फोन करून सांगावं की जागेवरती बदली लावू का, पण बदली लावणं ही चुकीचं काम होतं. तब्येतही बरी नव्हती, तरी सुद्धा आमच्या बरोबर आलेले आमचे शिवचरित्रकार व्याख्यानकार प्रमोदजी सुर्वे त्यांना सांगितलं काही जरी झालं तरी आम्हाला आज तुम्हाला घेऊन जावं लागेल. त्यांना सुद्धा वेळेमध्ये वेळ देऊन आम्हाला इथपर्यंत आणण्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज परिस्थिती नव्हती स्वतःहून एकट्याने येण्याची, परंतु असो यथाक्रम जसं जसं बोलता आलं, भाव ठेवता आला तेवढा भाव व्यक्त केला. काही चुकीचे अपशब्द गेले असतील तर उदाहरणांतर्गत माफ करा, आणि जे काही बरोबर असेल ते गुरुनाम गुरु हरिभक्तपरायण तळेकर महाराज विंग अण्णा यांचं आणि हरिभक्तपरायण जाधव महाराज दत्तगड पंचक्रोशी यांचं असेल. झालेली समजा जे काही चुकीचं असेल ते माझ्या बुद्धीचा दोष असेल. असो, झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो, कारण हा खेळ नव्हे एकल्याचा. करवली तैसी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे. सुंदर अशी सिस्टीम ज्यांना दिली त्यांच्याही पायावरती प्रणिपात करतो. ज्यानं सुंदर असा पखवाज वाजवला, ज्यानं सुंदर गायन केलं आणि तुम्ही सुंदर शिस्तबद्ध बसले याचाही मला खूप अभिमान वाटतो. झालेली सेवा तुमच्याही चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय.
पुरी रे पुरी वेडी वाकुडी उतरी राज महापराध महाराज तुमचे सुख.
नाही उच्चारिला अधिकार म्या तुला.
राज महापराध महाराज तुमचे सुख.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै
राज महापराध महाराज तुमचे सुख.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.